नमस्कार, मी Deepak palsule. रात्रीचे दहा वाजता आहेत. दहाच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसानं अजूनही पूर्णपणे विश्रांती घेतलेली नाही. त्यातच गेल्या दोन दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे मराठवाड्यात मोठं नुकसान झालं. या पावसामुळे मराठवाड्यातील Dharashiv, Nanded आणि Beed मध्ये सहा जणांचा मृत्यू झाला. मृतांमधील तीन हे Dharashiv जिल्ह्यातले आहेत. यासोबतच दोनशे तेरा जनावरांचा मृत्यू झाला, तर अनेक ठिकाणी मोठी पडझडही झाली. कुठे रस्ते वाहून गेले तर कुठे पूल वाहून गेलेत. यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटला. तेव्हा मराठवाड्यातली दोन दिवसांची आकडेवारी आपण पाहतोय, ज्यामध्ये सहा नागरिकांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आलेली आहे. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यावर काय नेमकं संकट ओढावलं ते आपण जाणून घेतोय. गेल्या दोन दिवसातली ही सगळी नुकसानाची आकडेवारी समोर येते, ज्यात दोनशे तेरा जनावरांचा देखील मृत्यू झालेला आहे. आठशे ब्याण्णव मालमत्तांची पडझड झाली आहे. नऊ पूल वाहून गेलेत. कदाचित हे नुकसान अधिक असू शकतं. आता केवळ दोन दिवसांची आकडेवारी समोर आली आहे. आठ शाळांचं देखील नुकसान झालेलं आहे.